मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आंदोलनाचे हत्यार उगारले आहे. राज्य सरकारने येत्या पंधरा दिवसात सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी या संदर्भात नऊ तारखेपर्यंतची डेडलाईन दिली आहे. जर या कालावधीत कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषणास बसणार आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. येत्या नऊ तारखेला सरकारला दिलेल्या मुदतीचे पंधरा दिवस पूर्ण होत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. येत्या नऊ तारखेपर्यंत कायद्याची अंमलबजावणी करा, अंतरवालीतील मराठा आरक्षण संदर्भातील गुन्हे मागे घ्या, सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची प्रक्रिया सुरू करा, अठराशे चौऱ्याऐंशीचा हैदराबादचं गॅझेट स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा द्या, अशा नव्या मागण्या जरांगे पाटलांनी केल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.